नमस्कार आशा मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आशा हेल्थ नॉलेज अँड इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवरती. ज्यांनी कोणी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब वगैरे केलेलं नाही आहे, त्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच कमेंट करा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यात येतील. प्रश्न क्रमांक 5, केस स्टडी, उतारा वाचून उत्तरे द्या. त्यामध्ये उतारा आहे, राजकुमार 1 वर्षाचा आहे. घरच्यासोबत 3 वेळा जेवण करतो. त्याचे वजन 7 किलो आहे. आई त्याला अंगावर दूध पाजत नाही. बाळ सारखेच आजारी पडते. अंगणवाडीत बाळाचे वजन घेण्यासाठी माता बाळाला घेऊन जात नाही. तर या उतार्यावरून आपल्याला पुढील प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न येणार. प्रश्न पहिला, बाळ कुपोषित आहे हे कसे कळेल? तर त्याचं उत्तर, बाळ कुपोषित आहे कारण त्याचे वजन सामान्य वजनाच्या म्हणजेच 8.5 ते 11.5 किलोपेक्षा कमी आहे, म्हणजेच 7 किलो आहे आणि ते सारखेच आजारी पडत आहे. त्यामध्ये दुसरा प्रश्न येईल. प्रश्न दुसरा, बाळाला स्तनपान किती वर्षापर्यंत करावे? त्याचं उत्तर, साधारणतः बाळाला 2 वर्षापर्यंत स्तनपान करावे. प्रश्न तिसरा येईल, बाळाचे काळजी घेण्याबाबत माताला कोणता सल्ला द्याल? तर त्याचं उत्तर, बाळाला 2 वर्षापर्यंत स्तनपान करणे व पूरक आहार देणे, तसेच त्याला अंगणवाडीमध्ये घेऊन त्याचे वजन करून घेणे व लोहयुक्त आहार व फळभाज्या देणे हा सल्ला मातेला बाळाची काळजी घेण्याबद्दल देण्यात येऊ शकतो. त्यामध्ये चौथा प्रश्न, रक्तक्षय टाळण्यासाठी आहाराचा कोणता सल्ला द्याल? तर त्याचं उत्तर, धान्य व कडधान्य, उदाहरणार्थ नाचणी, बाजरी व मुख्य हिरव्या पालेभाज्यामध्ये मेथी, पालक, ब्रोकोली, ड्रायफ्रूटमध्ये खजूर, मनुका, फळामध्ये डाळिंब, सफरचंद, बीट या आहाराचा समावेश करण्यासाठी सांगण्यात येऊ शकते. त्यामध्ये प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न पाचवा, क्षयरोग कोणत्या विषाणूमध्ये होतो? तर क्षयरोग हा मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिसमुळे होतो. क्षयरोग ज्या विषाणूमुळे होतो त्याचं उत्तर लिहिलेलं आहे. हा होता प्रश्न पाचवा. आता प्रश्न सहावा आहे. तर ज्यांनी कोणी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 6 आहे, पूरक आहारासाठीचे 7 संदेश. तर त्यात एकूण 7 संदेश आहेत. त्यातला पहिला संदेश आहे संतुलित आहाराला पूरक, ज्यामध्ये सप्लिमेंट हे तुमच्या मुख्य संतुलित आहाराची जागा घेऊ शकत नाहीत. ते आवश्यक पोषक तत्वे व कमी करतात.
त्यामध्ये दुसरा संदेश आहे गरज. तुमची गरज, उदाहरणार्थ गरोदरपणा, वय, व्यायाम, शाकाहार, वैद्यकीय स्थिती ओळखून त्यानुसार सप्लिमेंट निवडा. प्रत्येकजण सप्लिमेंटला सारखेच नसते, म्हणजे ज्याची त्याची सप्लिमेंट वेगळी असू शकते, त्यामुळे आहार ओळखा. तिसरा संदेश आहे डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा. कोणतेही सप्लिमेंट सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा आहार तज्ज्ञांचा सल्ला घेणे, जेणेकरून शरीराला योग्य तो आहार मिळेल. त्यामध्ये प्रश्न चौथा आहे आवश्यक पोषक तत्वे. व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, लोहयुक्त, ओमेगा 3, B1, magnesium यासारख्या महत्त्वाच्या पोषक तत्वाची कमतरता मारून टाकण्यासाठी सप्लिमेंटची सुरुवात करतात. त्यात पाचवा संदेश आहे आहारातून पोषक फळे, भाज्या, कडधान्य, सुकामेवा व संपूर्ण धान्य यासारख्या नैसर्गिक पदार्थांमधून अधिकाधिक पोषक तत्वे मिळवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून नैसर्गिकपणे तुमचा आहार संतुलित होईल व तुम्हाला त्यातून चांगलेही मिळेल. गुणवत्ता तपासा. उच्च दर्जाची शुद्ध आणि तृतीय वैद्य चाचणी केलेली सप्लिमेंट निवडा, कारण उद्योगावर औषधाइतकेच कठोर नियम नसतात. त्यामुळे योग्य तेच सप्लिमेंट घ्या, जेणेकरून तुमच्या शरीरावर दुसरा परिणाम होणार नाही. प्रश्न सातवा संदेश जीवनशैली व आरोग्य. सप्लिमेंट तुमच्या एकूण निरोगी जीवनशैलीचा संतुलित आहार, व्यायाम, पुरेशी झोप
याचा भाग असतो. त्यामुळे या भागात आपण प्रश्न क्रमांक 5 आणि प्रश्न क्रमांक 6 हे पाहिलं. पुढच्या भागात आपण प्रश्न सातवा व आठवा हे पाहणार आहोत. त्यामुळे ज्यांनी कोणी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा व तुमच्या जवळच्या आशा मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मदत होईल. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.